लहान मुलांना प्राण्यांचं खूप आकर्षण असतं. सारांशलाही प्राणी खूप आवडतात आणि त्यांना खाऊ घालायलाही आवडतं. बऱ्याच दिवसांपासून त्याने लाह्या बदकांना किंवा पक्ष्यांना खाऊ घालण्यासाठी साईडला ठेवल्या होत्या. आज खूप हट्ट करून आयडलवूड इथल्या पार्कमध्ये मला घेऊन आला बदकांना खाऊ घालण्यासाठी. बरं, बाहेरचं वातावरण म्हणावं तसं अनुकूल नाहीये. कडाक्याची थंडी आणि त्यात दिवसभर पाऊस पडतोय. पण या बागेत दुसरं तिसरं कोणी नाही तर बदकच होती. मग काय, स्वारी खुश. आणलेला सगळा खाऊ त्याने आनंदाने बदकांना खाऊ घातला. आता खुश का रे असं विचारल्यावर, हो पण त्यांना अजून भूक आहे, अजून खाऊ आणायला पाहिजे होतं आपण, असं निरागसपणे म्हणाला. मला खूप कौतुक वाटलं. म्हणलं ते त्यांचा खाऊ स्वतःही शोधतातच की, सो ते कधी भुकेले राहणार नाहीत. यावर खुश होऊन आणि लवकरच पुन्हा एकदा खाऊ घेऊन येण्याचं माझ्याकडून प्रॉमिस घेऊन आम्ही निघालो अगदी तृप्त मनाने. तो बदकांना खाऊ देऊन आणि मी त्याच्या या छोट्याशा पण दयाळू कृतीने समाधानी होऊन.